ठेवायला का बहिणीने काय शिकवलं म्हणून.
हा बघ बरं, किती काळजी आहे तुला बहिणीची तुया.
बरं मी काय म्हणते, पाहुणे यायची तयारी झाली, आवरले का तुझं सगळं?
पाहुणे. माझं तर आवरलंय, पण तुझं आवरलंय का?
अजून थोडासा मेकअप करते का? ते पीओपी लयच कमी झालं आणि वाटत.
नको, बस झालं.
नाही नाही, राहू दे.
एवढा मेकअप असल्यावरती मग कसं नवरा नंतर मला बिना मेकअपचं बघितल्यावर.
काय लावलं पीव्हीसी?
पीयूपी.
म्हणजे काय असतं ते?
आपण ते घराला करतो ते म्हणती ताई.
अहो ते नसतं का वरती घराला कसं आपण चांगलं दिसावं म्हणून पीओपी करतो, तसं चेहऱ्याला मेकअप करावा लागतो ना, थरावर थर मांडावं लागता, त्याला पीओपी म्हणता.
बघितलं का दाजी?
हा
तुम्हीच माझ्याकडून येते, ताई नाही माझ्याकडून. जाऊ तिकडं.
दी आणखी अलीकडे थोडी.
बाई तू साडी माझीच घातली.
अरे व्यवस्थित बस म्हणलं.
हा हा.
काय म्हटलं तुम्ही आता?
तिला म्हणलं जरा व्यवस्थित बस, मुलगा आल्यावर तुला बघन म्हणून.
बघ ते किती चांगलं शिकवतात आणि तू नुसतं दाजींना दसा बसा करत राहते.
हा
बरं मी काय म्हणते,
दाजी.
हा
मी ना ती सतरंजी घेऊन येते, ते पाहुणे येतच असतील.
हा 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 हा.
अहो तुम्ही पण काय येड्यावानी गप्पा मारत बसले, जरा तर तुमचा पण अवतार नीट करा ना.
आता मा काय, मी शेतकरी माणूस म्हणले, मा असंच राहील मी थोडस.